पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. रामरसाची अचवी, आन रस रुचती केवी. ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. तुका म्हणे चाखोनी सांगे, तुका म्हणे चाखोनी सांगे, मज अनुभव आहे अंगे. ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा आणि उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात, राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. राम म्हणता रामची होईजे. तुम्ही राम म्हटलं तर तुम्ही रामच होता. अर्थात तुम्ही निरंतर रामनाम जर घोकलं तर तुम्ही रामच होता, असा दावा तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात करतायत. राम म्हणता रामची होईजे, चकारात्मक सांगितलंय, रामची होईजे. राम म्हटलं की मनुष्य राम होतो, याचा अर्थार्थी संबंध काय? रामनामाने मनुष्य राम कसा होतो?
तर प्रथमतः तुम्ही जीवाची व्याख्या पहा की माणसाचा जीव कसा तयार होतो. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी जीवाची व्याख्या सांगतायत. माऊली लिहित आहेत, वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जयाचे निसंगे जीव दशा वस्तू. वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जयाचे निसंगे जीव दशा वस्तू. परमात्मा मनाच्या संगतीत गेला की परमात्मा जीव बनतो, किंवा परमात्मा अहंकाराच्या संगतीत गेला की परमात्मा जीव बनतो. वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जयाचे निसंगे जीव दशा वस्तू. वस्तू म्हणजे ब्रह्म. हे ब्रह्म हा परमात्मा मनाच्या संगतीत गेला की परमात्मा जीव बनतो. अहंकार मनात वास करतो आणि म्हणून परमात्मा अधिक मन बरोबर जीव, किंवा परमात्मा अधिक अहंकार बरोबर जीव. परमात्मा अहंकारात किंवा मनात मिसळला की परमात्माच जीव बनतो. आणि हा परमात्मा राम आहे, हा परमात्मा राम आहे. म्हणून राम अधिक मन बरोबर जीव, किंवा राम अधिक अहंकार बरोबर जीव. तुमच्या हृदयात राम उभा आहे आणि रामाच्या बाजूला अहंकार उभा आहे, म्हणून तुम्ही जीव आहात. परंतु आता अखंड रामनामाने तुम्ही तुमच्या हृदयातील अहंकार मारून टाकलाय आणि हृदयात फक्त रामच राहिलाय. याचा अर्थ काय होतो? तुम्हीच राम झाले. वेगळा राम प्राप्त करण्याची गरज नसते. याचा अर्थ रामनामाने तुम्ही राम झाले. आणि हीच गोष्ट तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतायत आणि महाराज लिहित आहेत, राम म्हणता रामची होईजे, राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायचे. तुम्ही निरंतर रामनाम जर घोकलं तर रामनामाने तुम्ही रामच होता, अर्थात देव होता.
जगातली प्रत्येक वस्तू म्हणजे पांडुरंगानं धरलेलं सोंग आहे. तुकोबाराय लिहित आहेत, धरियली सोंगे येणे अवघी पांडुरंगे, धरियली सोंगे येणे अवघी पांडुरंगे. जगातील प्रत्येक वस्तू म्हणजे पांडुरंगानं धरलेलं सोंग आहे. हा पांडुरंग राम आहे, हा पांडुरंग कृष्ण आहे. जगातली प्रत्येक वस्तू पांडुरंगानं अर्थात रामानं धरलेलं सोंग आहे. तुम्ही पांडुरंगाच आहात, तुम्ही रामच आहात, पण बट्टेबाज राम आहात, बट्टेबाज पांडुरंग आहात. माझं वाक्य नीट आहे का? तुम्ही पांडुरंगच आहात पण बट्टेबाज पांडुरंग आहात. तर का? तर तुमच्या हृदयात पांडुरंगही आहे आणि पांडुरंगाच्या बाजूला अहंकार आहे, म्हणून तुम्ही पांडुरंग असूनही बट्टेबाज पांडुरंग आहात. परंतु तुम्ही अखंड रामनामाने तुमच्या हृदयातील अहंकार जाळून टाकला. आता हृदयात फक्त पांडुरंग राहिला आणि हृदयात फक्त पांडुरंग राहणं म्हणजे तुम्हीच पांडुरंग बनणं, तुम्हीच राम बनणं. आणि मग तुम्ही राम कशानं बनले? तर रामनामानं. कसे? तर रामनामानं हृदयातील अहंकार जाळून टाकला. आता हृदयात फक्त राम उरला. हृदयात फक्त राम उरणे म्हणजे तुम्हीच राम होणे. मग तुम्ही राम झाले कशाने? तर रामनामाने. आणि म्हणून राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायचे. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायचे. तुम्ही रामच आहात पण बट्टेबाज राम आहात. का? तर तुमच्या हृदयात राम उभा आहे आणि बाजूला अहंकार उभा आहे, म्हणून हा राम बट्टेबाज झाला आहे. निरंतर रामनामानं हा हृदयातला अहंकार जाळा. हृदयातून अहंकार निघून गेला की खाली फक्त शुद्ध राम उरतो आणि तुम्ही शुद्ध राम होता. तुम्हाला वेगळा राम प्राप्त करण्याची गरज नसते. आणि म्हणून रामनामानेच मनुष्य राम होतो. आणि हेच तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात. आणि महाराज लिहित आहेत की राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायचे. रामनामानं मनुष्य रामच होतो. या जगातील प्रत्येक वस्तू देव आहे, राम आहे. मी बोललो की तुम्ही आम्ही राम आहोत पण बट्टेबाज राम आहोत. का? तर आमच्या हृदयात राम आहे आणि बाजूला अहंकार आहे, म्हणून आम्ही बट्टेबाज आहे. राम आहोत पण बट्टेबाज राम आहोत. निरंतर रामनामानं अहंकार जाळा, राम म्हणता काम क्रोधाचे दहन, होय अभिमान देशधडी. निरंतर रामनामानं अहंकार जळतो, कामक्रोध पळून जातात, विकार निघून जातात. मग तुमच्या हृदयात राम उभा आहे आणि बाजूला अहंकार उभा आहे, म्हणून तुम्ही राम असूनही बट्टेबाज राम आहात. कारण या रामात अहंकार मिसळला आहे आणि तुम्ही जीव झालेत म्हणून बट्टेबाज राम आहात. तुमच्या हृदयात राम आहे, बाजूला अहंकार आहे म्हणून बट्टेबाज आहात. निरंतर रामनामानं अहंकार जाळा, हृदयात फक्त राम उरेल आणि तुम्हीच शुद्ध राम बनाल. वेगळा राम प्राप्त करण्याची गरज नसते. आणि म्हणून महाराज म्हणतात की राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायची. रामनामानं राम होणं म्हणजे तुम्ही संत बनणं. रामनामानं तुम्ही राम होता म्हणजे तुम्ही संत बनता. आणि देव आणि संत एकच असतात. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. संत ते प्रत्यक्ष पुरुषोत्तम, ते चालते बोलते परब्रह्म. संत हा चालता बोलता राम असतो. संत हा चालता बोलता राम असतो. संत आणि राम, संत आणि भगवंत एकच असतात. ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव सुखाचे कुंभ, एर माणूसपण हे भांब लौकिक भागू. अर्थात देव आणि संत, राम आणि संत एकच असतात. रामनामानं तुम्ही संत झाले, संत झाले म्हणजेच राम झाले. मला सांगा, आपल्या सभोवताली भरपूर संत आहेत. चाकरवाडीचे दादा माऊली आहेत, भगवान बाबा आहेत, नगदनारायण महाराज आहेत, श्री बंकट स्वामी आहेत, वामन बाबा आहेत, अजून अन्य अन्य संत, जनाबाई आहे, नामदेव महाराज आहेत, तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नाथ महाराज, नामदेव महाराज हे अवतारी संत आहेत, पण ते सोडून बाकीचे जनाबाई, चोखा महाराज, नरहरी सोनार, गोरोबा काका, सावता महाराज, ही जी संत मंडळी, ही संत झाली कशी? या संतांच्या हृदयात राम उभा आहे आणि रामाच्या बाजूला अहंकार उभा आहे. या संतानं निरंतर रामनामानं त्यांच्या हृदयातील अहंकार जाळला. मग हृदयातून रामनामानं अहंकार निघून गेला, त्यांच्या हृदयात फक्त राम उरला आणि ते शुद्ध राम झाले.
काय केलं का संतांनी? निरंतर रामनामानं हृदयातील अहंकार जाळला. अहंकार गेले, खाली शुद्ध राम उरतो, तुम्हीच राम होता. तेच तुकोबाराय सांगतात की राम म्हणता रामचि होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायचे. अशा प्रकारे ही सर्व संत मंडळी मनुष्यरूपातून संत झाली, ते केवळ निरंतर रामनामानं. रामनामानं सर्व विकार अर्थात अहंकार जळून गेला, हृदयातला अहंकार गेला, खाली फक्त राम उरला. राम उरला म्हणजे तुम्हीच राम झाले. आणि म्हणून राम म्हणता रामचि होईजे, पदी बैसोनी पदवी घ्यायचे. संत आणि राम यांच्यात फरक नसतो. संत हे रामच असतात, संत हे कृष्णच असतात. आणि म्हणून मी विधान केलं की जगातली प्रत्येक वस्तू म्हणजे पांडुरंगानं धरलेलं सोंग आहे. तुम्ही आम्ही पांडुरंगच आहोत, पण बट्टेबाज पांडुरंग आहोत. का तर आमच्यात अहंकार मिसळला आहे. ज्ञानोबाराय लिहितात, सांगे पितळेची गंदी काळीक, जे फिटली होय निशेष, तरी सुवर्ण काय आणि जोडू जाईजे. सांगे पितळेची गंदी काळीक, जे फिटली होय निशेष, तरी सुवर्ण काय आणि जोडू जाईजे. अरे वा, पितळाला गंज लागायचा बंद झाला तर पितळ हेच सोनं, वेगळं सोनं विकत घ्यायची गरज नाही आहे. तसं तुमच्या हृदयातील अहंकाराचा गंज तुम्ही रामनामानं जाळला तर तुम्हीच राम, वेगळा राम विकत घेण्याची गरज नाही आहे. पितळ आणि सोनं यात काय फरक आहे? पितळाला गंज लागतो, सोन्याला गंज लागत नाही. पितळाला गंज लागतो म्हणून पितळ हलकं आहे, सोन्याला गंज लागत नाही म्हणून सोनं भारी आहे. पण पितळाला गंज लागायचा बंद झाला तर पितळ हेच सोनं, वेगळं सोनं विकत घ्यायची गरज नाही. तसं तुम्ही बट्टेबाज पांडुरंग आहात का तर तुमच्या अंतकरणाला अहंकाराचा गंज लागला आहे. पण तुम्ही निरंतर रामनामाने हा अहंकाराचा गंज जाळला, आता हृदयात शुद्ध पांडुरंग, शुद्ध राम उरतो आणि तुम्हीच राम होता.